फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आहे ना, आता मी खूप फास्टमध्ये व्हिडिओ बनवते, म्हणजे शॉर्टकटमध्ये ना पटकन बनवून टाकणार आहे. आणि कारण की विराला खूप त्रास देते आणि व्हिडिओचा वगैरे तर विषयच नाहीये, तिला सोडून तर असा व्हिडिओज बनवता येत नाही. आता थोड्या वेळ मिस्टरांनी घेतलंय, पण मिस्टरांना जायचंय गावात, तर त्यामुळे म्हटलं पटकन पटकन आहे ना बनवून टाकू. कारण की कालच मला कमेंट्स आलती आणि आज पण आल्या माझ्या मते काहीतरी, आज आणि काल आल्या होत्या की अश्विनीना तुझे पहिले विराच्या वेळेसची सोनोग्राफी रिपोर्ट शेअर कर. तर त्यांची अशी कमेंट्स होती की ना त्यांना पहिला मुलगा आहे आणि आता मुलीची इच्छा आहे. तर त्यांचं असं म्हणणं होतं की प्लॅसेंटावरून समजता का मुलगा होईल की मुलगी होईल. तर खरं तर म्हणजे हे एकदम 100% नसतं, 70% असू शकतं, म्हणजे 70-1% समजतं. कारण मी माझ्या अनुभवावरून सांगते, कारण मी जेव्हा माझे सोनोग्राफी रिपोर्ट बघितले ना फर्स्ट टाइम, तर त्याच वेळेस मी मिस्टरांना म्हटलं होतं की ना आपल्याला म्हणजे तुम्हाला जे पाहिजे ते होईल. कारण मिस्टर सारखे म्हणायचे मला मुलगी पाहिजे, मला मुलगी पाहिजे. तर मग मी त्यांना म्हटलं तुम्हाला जे पाहिजे ना तेच होणार आहे म्हणलं, आपल्याला मुलगीच होणार आहे म्हटलं. आणि त्याच्यानंतर आम्ही एकदा महादेवाला गेलो होतो, तर त्यावेळेस पण ना मिस्टर मला म्हटलं तू काय मागितलं देवाकडं, म्हणजे महादेवाकडं. तर मग मी म्हटलं माझ्यासाठी जे योग्य असेल ना, म्हणजे मुलगा मुलगी, ते मला पाहिजे. असं मी डायरेक्ट नाही म्हटले मला मुलगा किंवा मुलगी असं नाही म्हटले, म्हटलं माझ्यासाठी जे योग्य बाळ असेल ना, हेल्दी बेबी मला दे आणि जे माझ्यासाठी चांगलं असेल ते दे. तर आणि मिस्टरांनी त्यावेळेस मुलगी मागितली होती. तर आणि प्रियंका पण आहे ना, माझी जाऊ प्रियंका सगळ्यांना आता माहीत आहे प्रेग्नंट आहे. तर ती पण तिची जेव्हा फर्स्ट सोनोग्राफी करायची होती तर तेव्हा आम्ही तिकडे गेलो होतो, म्हणजे सोनोग्राफीच्या आधी आम्ही गेलेलो होतो. तर ती मला म्हणत होती की अश्विन ताई मला आहे ना सोनोग्राफीला जायला खूप भीती वाटते. तर मग मी तिला सांगितलं जायच्या आधी ना फक्त महादेवाला जायचं, म्हणजे सोनोग्राफीच्या आधी रिपोर्ट आपले एकदम भारी येतात. तर म्हणजे मी तसंच करायचे ह्यावेळेस. पहिले जेव्हा माझी मिसकॅरेज झाले ना त्यावेळेस नव्हतं मी असं करत, म्हणजे महादेवाला जायचे पण असं सोनोग्राफीच्या आधी किंवा असं जास्त नव्हते जात महादेवाला. तर ह्यावेळेस ना सोनोग्राफी करायची असेल किंवा डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये जरी जायचं असेल ना तर मी पहिले महादेवाचं दर्शन घ्यायचे आणि मगच हॉस्पिटलला जायचे. तर तिला पण मी तेच म्हटलं तू ना महादेवाला जाय आणि मग तुझे रिपोर्ट बघ, असं म्हणजे काही टेन्शन पण येत नाही आणि एकदम माणूस फ्री पण असतं. तर तिने पण ना सोनोग्राफीच्या आधी महादेवाला गेली होती आणि तिने महादेवाला पेढा कबूल केला. म्हणजे जर रिपोर्ट चांगले आले ना तर मग मी पेढा दिला असं. तर आहे ना म्हणजे मी सांगण्याचा उद्देश एवढाच की जर कोणी प्रेग्नंट असेल आणि अशी भीती वाटत असेल ना फर्स्ट सोनोग्राफी कशी येईल, तर ना महादेवाला जायचं आणि म्हणजे एकदम भारी रिपोर्ट्स येतात, टेन्शन फ्री असतं. मग तर मी माझ्या ना सोनोग्राफी रिपोर्ट पण शेअर करते. आणि ना प्रियंकाचे पण मी जेव्हा फर्स्ट सोनोग्राफी रिपोर्ट बघितले ना, म्हणजे आता आम्ही पाठीमागे गेलो होतो, तर त्यावेळेसच मी तिला सांगितलं की ना तुला फर्स्ट मुलगाच होईल. आणि आता कमेंट्स पण आले की अश्विनी तुला काय वाटतं प्रियंकाला काय होईल, मुलगा होईल की मुलगी होईल. आणि त्याच्या आधीची कमेंट्स अशी होती की ना अश्विनी तू सारखं तिकडे जा, म्हणजे तुझ्या जावेकडे जात जा, म्हणजे विरासारखी मस्त क्यूट बाळ होईल.
मस्त गोंडस बाळ होईल आणि मला वाटतं तिला मुलगाच होईल. आणि त्याच्या खाली कमेंट्स होती की ना अश्विनी, तुला काय, आशू तुला काय वाटतं, तिला काय होईल, मुलगा की मुलगी? तर मी ही कमेंट्स यायच्या आधीच मी तिला सांगितलेलं आहे की तुला ना, म्हणजे सोनोग्राफीवरून सांगते मी की तिला मी सांगितलं तर मुलगा होईल, आता झाल्यावर आपल्याला समजेलच ती माझा गेस बरोबर निघेल का नाही. तर मी हे गेस कशावरून करते, तर सोनोग्राफी रिपोर्ट असतात ना, तर ते प्लॅसेंटावरून. मी ना प्लॅसेंटाच बघितला होता जेव्हा माझी फर्स्ट सोनोग्राफी झाली ना, तर प्लॅसेंटा बघितला आणि माझा प्लॅसेंटा अँटेरियर होता. तर मग मी मिस्टरांना म्हटलं प्लॅसेंटा अँटेरियर आहे ना, शक्यतो जास्तीत जास्त आपल्याला मुलीचे जास्तीत जास्त चान्सेस आहे. आणि अँटेरियर प्लॅसेंटा जर असला ना, असं नाही की मुलगीच होते, त्यात मुलगा पण होतो. तर हे कशावरून सांगते की माझी मोठी बहीण, सॉरी छोटी बहीण प्रियंका आहे ना, तर तिचा अँटेरियर प्लॅसेंटा होता, तर तिला शिव झाला, म्हणजे मुलगा झाला तिला. आणि माझा अँटेरियर प्लॅसेंटा होता तर मला मीरा झाली. म्हणजे खूप 70% आपण म्हणू शकतो, इकडे तिकडे होऊ शकतं. आणि जास्तीत जास्त पोस्टेरियरमध्ये ना जास्तीत जास्त मुलाचेच जास्तीत जास्त चान्सेस असतात. शक्यतो पोस्टेरियरमध्ये खूप कमी मुली होत असतील, पण होतं असं नाही की कन्फर्म मुलगाच होतो, तर होतं तिकडं तिकडं, पण जास्तीत जास्त पोस्टेरियर प्लॅसेंटा जर असेल ना तर त्याच्यामध्ये मुलगा होतो. तर मी जेव्हा फर्स्ट तिची फाईल बघितली तर तिला म्हटलं तुला आहे ना फर्स्ट मुलगाच आहे. आणि मिस्टर आधीचे तुम्ही लॉग बघितला असेल एकदा आहे ना, सपनासाठी मी डोळ्याची साडी घेतली होती आणि मी नव्हते ना तिच्या डोळ्याला, मी प्रेग्नंट होते त्यामुळं. आणि मी शेअर म्हणजे रिव्हील नव्हतं केलं की मी प्रेग्नंट आहे. त्यावेळेसच मिस्टर म्हटले आम्हाला ज्यावेळेस पण बेबी होईल ना तेव्हा मुलगी झाली पाहिजे. आणि सपनाला पण मुलीची इच्छा होती, त्यावरून तो लॉग होता असा त्याच्यामध्ये होतं. मिस्टर म्हटले आम्हाला कधी पण बाळ होईल तेव्हा आम्हाला पहिली मुलगीच पाहिजे. तर त्याच्यामुळे मिस्टरांना म्हटलं आपल्याला आहे ना तुम्हाला जे पाहिजे तेच होईल. तर आहे ना आता मी पटकन सोनोग्राफी रिपोर्ट दाखवून घेते तुम्हाला. तर ना हे पहिलं पेस्ट डिलेवरीच्या दिवशीच आहे, म्हणजे इथं मी 29 तारखेला, 29 फेब्रुवारीला मी ॲडमिट झाले होते. आणि फेब्रुवारीत 28 तारीख असते तुम्ही म्हणशाल, पण त्या महिन्यात 29 तारीख होती. आणि बरं झालं वीराचा जन्म त्या 29ला नाही झाला आणि दुसऱ्या दिवशी 1 तारीख होती. नाही तर तुम्ही म्हणशाल 29ला ॲडमिट झाली मग 30, 31 आणि 1 तारीख 3 दिवस कसं. तर ना 29 तो फेब्रुवारी महिन्यात 29 तारीख आली होती त्यावेळेस. आणि बिल माझं एवढं झालं होतं हॉस्पिटलचं. त्याच्यानंतर हे याचा तर काही गरज नाही आहे. तर आहे ना ही माझी पहिली सोनोग्राफीचं होतं आणि इथं बघू शकता तुम्ही, हां इथं प्लॅसेंटा is anterior. तर मी ना इथं बघितलं होतं अँटेरियर प्लॅसेंटा म्हटलं आणि ना अँटेरियरमध्ये जास्तीत जास्त चान्सेस मुलीचे असतात. तर मग त्यावरून मी मिस्टरांना म्हटलं आपल्याला मुलगी होऊ शकते. आणि 152 हार्टबीट पण होती, त्याच्यावरून हार्टबीटवर पण असतात असं काहीतरी म्हणतात. आणि प्लॅसेंटा जास्त करून मला प्लॅसेंटाचा अनुभव आहे. सपनाचे ना दोन्ही वेळेस पोस्टेरियर होते, तर तिला ना दोन्ही मुलं झाले होते आणि माझा अँटेरियर होतं तर मला मुलगी झाली, पण प्रियांकाला अँटेरियरमध्ये पण मुलगा झाला, असं काही मी कन्फर्म नाही सांगत. तर आहे ना इथं हार्टबीट, पहिली सोनोग्राफीचं ही सगळे, तर हीच सोनोग्राफी सगळ्यात मेन असते. म्हणजे आणि हार्ट रेट कमी जास्त होतात. तर दुसऱ्या सोनोग्राफीला माझे हार्ट रेट कमी झाले ते इथं 146 झाले ते आणि प्लॅसेंटा अँटेरियरच होता. इथं बघू शकते तुम्ही. विराचं वेट वगैरे होतं बरोबर सगळं. तर आता तुम्ही माझी सोनोग्राफी रिपोर्ट बघितले असेल आणि मी हे आधी शेअर नव्हतं केलेलं, म्हणजे अँटेरियर म्हणजे सोनोग्राफी रिपोर्ट शेअर नव्हते केलेले. तर त्या ताई म्हटलं मी आधीच्या लॉगमध्ये शोधलं पण सापडलं नाही. तर मी सोनोग्राफी रिपोर्ट दाखवलेलेच नव्हते आधी कधी आणि आता कमेंट्स आले म्हणून. आणि एक कमेंट्स पण होती की प्रियंकाला मुलगा होईल की मुलगी. तर मग मी आधीच तिला फर्स्ट सोनोग्राफी बघितली आणि ज्यावेळेस वेळेस सांगितलं की तुला याला पहिला मुलगा होईल म्हणून. म्हणजे असं नाही की मुलगा मुलगी असं काही नाही आहे, पण सोनोग्राफीच्या अंदाजावरून सांगते मी की ना प्लॅसेंटावरून पोस्टेरियर अँटेरियरमध्ये असताना तर त्याच्यावरून मी तिला सांगितलं की तुला मुलगा होईल. आणि माझी पण मी फर्स्ट बघितलं ना त्यावेळेसच मला समजलं होतं. पण तरी पण आहे ना कमेंट्स अशाच यायच्या की तुला मुलगा होईल, तुला मुलगा होईल. मग मला असं वाटायचं की पोटावरून समजतं का असं वेगळं. आणि प्रियंकाचा एक पण आहे, मला आता जेव्हा पाचवा सहावा महिना चालू होता ना तर त्यावेळेस माझा चेहरा खूप सुकलेला होता आणि प्रियंकाचा ना थोडा टवटवीत दिसतो, फ्रेश दिसतो. तर ते एक वेगळं आहे, म्हणजे लक्षणं वेगवेगळे आहे, तर त्याच्यावरून पण तुम्ही समजू शकता. आता झाल्यावर तर आपल्याला कळणारच आहे. आणि मुलगा हो मुलगी हो असं काही नाही, एक हेल्दी बाळ पाहिजे मस्त. तर फक्त ना एक हेल्दी बाळ हो, डिलिव्हरी नॉर्मल हो, या गोष्टी खूप गरजेच्या असतात. तर त्याच्यामुळं आधी म्हणजे एक आपल्याला एक उत्सुकता असतेच. प्रेग्नन्सी असताना ना मनात खूप असं येतं की बाळ आपल्या दोघांसारखं दिसल, त्यांच्यासारखं होईल की माझ्यासारखं होईल. पण मी आधी सांगितलं होतं माझ्या ब्लॉगमध्ये की मुलगी जर झाली ना ती जास्तीत जास्त पप्पांसारखी दिसते आणि जर मुलगा झाला ना तर ती मम्मीसारखं दिसतं. तर आम्हाला मुलगी झाली, तुम्ही बघितलंच असेल, म्हणजे ते पण माझं एक खरं झालं, ती पप्पांसारखी दिसते. आणि मुलगा जर असता तर कदाचित मग तो माझ्यासारखा दिसला असता. आणि सेकंड बेबीचं एवढं नसतं, ते कोणावर पण जातं, मम्मी पप्पा. पण फर्स्ट बेबी म्हणतात मुलगी जर असेल ती पप्पा जाते आणि मुलगा जर असेल तर ते मम्मीवर जातं. आता प्रियंकाला जर मुलगा झाला तर ते तिच्यावर जाईल. म्हणजे दोघांचे गुण तर येतातच, पण जास्तीत जास्त साम्य आई किंवा बाबासारखं असतं असं. तर चला, मी ना खूप फास्ट फास्ट पण बोलले आणि ना खूप पटापटा, कारण की मी ना खाली लई त्रास देते मिस्टरांना. मिस्टर म्हटले तू पटकन बनव आणि पटकन विराला घे, कारण की ती एवढी ओरडते ना प्रमाणच नाही.